Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
नाही, आपल्या सर्वांनाच माहित आहे, गेले अनेक वर्ष गांधी मैदानातला पावसामध्ये तळ्याचं स्वरूप प्राप्त होतं. गेल्याच वर्षी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी इथून पुढच्या काळामध्ये गांधी मैदानामध्ये पाणी जायला नाही यासाठी 5 कोटी रुपयाचं नाल्यासाठी बजेट मंजूर केलं आणि त्याचं काम सुरू आहे, ते अर्धवट स्थितीत आहे. या वर्षी देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं ही नैसर्गिक आपत्ती आहे. मैदानामध्ये प्रचंड पाणी साठलेलं आहे. हे पाणी जावं यासाठी मैदानातला जो नाला आहे तो नाला साफ काल केलेला आहे, त्यातून पाणी जातंय. आणि या ठिकाणी लोकांच्या मध्ये गैरसमज पसरण्याचं देखील काही लोक काम करतायत. खरं म्हणजे कामच पूर्ण झालं नाही तर त्या ठिकाणी श्रेयवाद आणि वाद कसला, आम्हाला कुठला वाद करायचा नाही. आम्ही श्रेय मात्र याचं घेणार, कारण हे काम आम्ही केलेलं आहे. आम्ही काम केलंय. 5 कोटी रुपये सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या शिवाजी पेठेतील आमचे युवक या ठिकाणी पूर्वी ज्या पद्धतीनं पुराचं तर सोडा, रेग्युलर पावसाळ्यामध्ये देखील 6 महिने पाणी या ठिकाणी ग्राउंडमध्ये असायचं. आता पूर परिस्थिती असल्यामुळे पाणी या ठिकाणी आहे. आम्ही या ठिकाणी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो, आपल्या माध्यमातून नागरिकांना सांगू इच्छितो की या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी 5 कोटी रुपयाचा जो निधी दिलेला आहे, जो वरच्या साईडने पाणी मैदानात घुसतंय ते या उजव्या साईडने नाला बांधून ते पाणी आम्ही बाहेर काढतो आणि मैदानात जे पाणी साचतं पावसाचं ते ह्या नाल्यातून या ठिकाणी बाहेर काढणं, असं हे दोन्ही उपक्रम आम्ही हाती घेतलेले आहेत. आणि निश्चितपणे हे काम 70% पूर्ण झालेलं आहे. काम लवकरच पूर्ण होणार आहे. येणारा हा पावसाळा निघून जाईल, पण पुढच्या पावसाळ्यामध्ये निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो या गांधी मैदानामध्ये हे पाणी असणार नाही याची खात्री मी नागरिकांना देतोय. आणि खऱ्या अर्थानं कोणी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करू नये. काम हे काम आहे, काम चाललेलं आहे, त्याला 5 कोटी रुपये निधी दिलेला आहे. काम पूर्ण न झाल्यामुळं ही स्थिती आहे, एवढं निश्चितपणे नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.